आणि राहुल गांधी आता भारत जोडो यात्रा काढतायत. पुन्हा त्यांनी न्याय यात्रा काढण्याचं ठरवलेलं आहे. आता त्यांचा समारोप झालेला आहे मुंबईमध्ये. त्यांच्या भारत यात्रेचा समारोप मुंबईमध्ये झालेला आहे, पण त्यांचा 4 जूनला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये समारोप होणार आहे. त्यांना फारशा जागा मिळतील असं नाही. केरळमध्ये सुद्धा तेवढ्या मागच्या वेळेस जागा मिळाल्या तेवढ्या जागा मिळणार नाहीत. अशा पद्धतीनं आणि आम्ही कामं केलेली आहेत 10 वर्ष.
विचारलाय मी प्रश्न.
आता त्यावेळेस असं आम्ही पत्र दिले, ज्यावेळेला आता अजून चर्चा तर सुरू आहे. दिल्लीला काल एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि अजितदादा गेले होते आणि देवेंद्र फडणवीसजी माझ्या जागेसाठी प्रयत्न करतायत. मी जी शिर्डी जागा मागितलेली आहे त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे सिटिंग खासदार आहेत आणि त्यामुळे ती अडचण आहे. पण एका पक्षाचा विचार करत असताना एका व्यक्तीचा विचार होऊ नये. व्यक्तीचा विचार तर झाला पाहिजे, पण आम्हाला तिकीट एखादं देणं म्हणजे पक्षाला तिकीट देणं आहे. आणि 2 जागा आमच्याकडे कॅन्डिडेट सोलापूरला राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते शिक्षण संस्था इथं चालवत आहेत, हॉटेलही चालवत आहेत, पार्टी इथं चालवत आहेत. आणि जर अशी संधी मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे. त्यामुळे म्हणजे मिळेल आमच्या 2 जागा निवडून आल्या तर. म्हणून थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा. एकदम आम्हाला नवीन मित्र आल्यामुळं जुन्या मित्राला विसरू नये असं BJPकडे आमची विनंती आहे की नवीन सगळे मित्र आता आल्यामुळं आमचं नाव कुठं विशेष येत नाही आहे. रिपब्लिकन पक्षात सरकारमध्ये काय सहभाग आहे की नाही अशा पद्धतीची शंका यावी. आणि आम्हाला समाजातील लोक विचारतात की तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही. ठीक आहे, आमचा मंत्री नसेलही आता, जेवढे होईल तेवढ्याला होईल, पण सरकारमध्ये आम्ही आहोतच ना. सरकारमध्ये RPI सुद्धा त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. आणि ज्या वेळेला सेना भाजपसोबत RPI आला त्यावेळेला महायुती झालेली आहे. आता हे नवीन मित्र आल्यामुळं महायुती झाली असं नाही आहे. शिवसेना आणि भाजपला युती म्हणायचे. ज्यावेळेला आमच्या पक्षाने निर्णय घेतला की BJP सेनेसोबत जायचं, त्यावेळेला आपण सर्वांनी त्याची युतीला महायुती म्हणून आपण संबोधलेलं आहे. त्यामुळं त्याचा विचार गंभीरपणे. आता बाळासाहेबांचं असं आहे की आता ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आहे. ते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमात त्यांना बोलावलं होते, ते जाऊन आले. पण ते त्यांनी त्यामध्ये पण भूमिका मांडलेली आहे की मी मोदींच्या विरोधामध्ये आहे. ते जरी मोदींच्या विरोधामध्ये असले तरी मी मोदींच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे. त्यामुळं मला असं वाटतं की तसं परिवर्तन समाजामध्ये झालेलं आहे. त्यामुळं जरी बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतलेली असली तरी त्यांना तो अधिकार आहे, पण ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आणि महाविकास आघाडी त्यांना घेईल असं मला वाटत नाही.